सभापती महोदय, अशा पूर्वीच्या घटना यापूर्वी सुद्धा या राज्यामध्ये घडलेल्या आहेत. टोरेस सारख्या एका खाजगी कंपनीनं मुंबई, नवी मुंबई, कल्याण, मीरा भाईंदर, कांदिवली, तुर्भे या व अशा अन्य भागामध्ये तुम्ही पैसे गुंतवा, आम्ही तुम्हाला त्याच्यामध्ये दुपटीनं व्याज देऊ,
दोनची खालची बैठक वर बोलवली ना गटनेते?
पैसे डबल करून देऊ, अशा प्रकारच्या गोंडस घोषणा
येत आहेत ते आता ते प्रसाद म्हणून तिथे गेलेले आहेत.
आले की सांगा.
करायचं आणि लोकांचे पैसे हडप करायचे असा उद्योग अनेक कंपन्या त्या ठिकाणी करतात. आणि म्हणून ही जवळपास डिसेंबर जानेवारीच्या दरम्यान ही घटना उघडकीस आली
हो, आले की प्रश्नच विचारायला नाही कोणी.
की आतापर्यंत कसं चाललेलं होतं की जे बोललंय त्याप्रमाणे हे पैसे देत होते,
हो, गटनेते देतो ना ते.
परंतु अचानक डिसेंबरमध्ये पैसे देणं बंद केल्यामुळं जे ग्राहक होते, हे ज्यांनी पैसे गुंतवलेले होते, ज्यांनी ठेवी ठेवलेल्या होत्या, हे लोक त्यांच्याकडे गेल्यानंतर हे पैसे देणे बंद केल्यामुळे हा सगळा प्रकार उघडीस आलेला आहे. आज सभापती महोदय, या उत्तरामध्ये आपल्यामार्फत उत्तर देण्याचा प्रयत्न झालेला आहे, परंतु या लक्षवेधीच्या अनुषंगानं गुन्हा दाखल होतो, चौकशी होते, परंतु पुढं काय झालं हे महत्वाचं आहे. शेवटी ही लक्षवेधी लावण्यामागचा आमचा हेतू काय सभापती महोदय, आम्ही लोकप्रतिनिधी आहोत की लोकांना न्याय मिळाला पाहिजे. आज याच्यामध्ये जे आपण उत्तर दिलंय, त्या ठिकाणाहून एवढी जप्ती केली, त्या ठिकाणाहून तेवढी जप्ती केली, एवढी रक्कम त्या ठिकाणी जमा झालेली आहे, हे जरी मान्य असलं तरी आतापर्यंत सरकार म्हणून यामध्ये सगळ्या किती लोकांची रक्कम गुंतलेली आहे, ती एकूण रक्कम किती आहे याचा ह्या उत्तरामध्ये समावेश झालेला नाही. एक ते होणं महत्वाचं आहे. या टोरेस कंपनीमध्ये किती जणांनी आपले पैसे गुंतवले हा आकडा तिथं आला पाहिजे आणि या सगळ्याची रक्कम किती आहे आणि जी आपण जप्त केलेली आहे, त्यांच्या मालमत्ता जप्त केलेल्या आहेत, त्यांची वाहनं जप्त केलेली आहेत, काही रोख रक्कम जप्त केली, काही सोनं चांदी त्या ठिकाणी जप्त केली, या सगळ्यामधून या सगळ्यांची देणी आपण परत करू शकतो का? सरकार म्हणून शेवटी आपली बांधिलकी आहे, सरकार म्हणून आपली जबाबदारी आहे. या सर्वसामान्य लोकांना, नागरिकांना न्याय मिळाला पाहिजे आणि जे दोषी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. ते कुठल्याही परिस्थितीमध्ये सुटता कामा नये, नव्हे तर मोमोकासारखे आपल्याला त्या ठिकाणी सभापती महोदय कलम लावावी लागतील, कारण अशी हिंमत पुन्हा कोणी करू नये.
हे काय होतं की कारवाई होते, अटक होते आणि पुन्हा जामीन मिळतो, ते बाहेर येतात, पुन्हा नवीन उद्योग सुरूच, पुन्हा लोकांना लुबाडणं सुरूच. आणि म्हणून सभापती महोदय, या माध्यमातून मी जे या ठिकाणी मुद्देसूद प्रश्न मंत्री महोदयांनी या ठिकाणी विचारलेले आहेत, तेव्हा त्या दृष्टीनं आपण यांच्यावर कायदेशीर काय कारवाई केली आणि याने ज्याचे जे या कंपनीचे प्रमुख आहेत त्या सगळ्यांना अटक झाली का, या पण प्रश्नाचं उत्तर मंत्री महोदयांनी द्यावं.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, टॉरेस नावाची कंपनी, ह्या कंपनीने 2023ला ही कंपनी मुंबई येथे स्थापन झाली. मुंबई, नवी मुंबई आणि कल्याण डोंबिवली ह्या परिसरामध्ये त्यांनी ग्राहकांना त्यांनी तिथे टार्गेट केलं. आणि सन्माननीय सदस्यांनी म्हटल्याप्रमाणे ह्याच्यामध्ये प्रामुख्याने त्यांनी ज्वेलरी स्टोअर म्हणून, म्हणजे मॉझनाईन स्टोन जो असतो म्हणजे बेसिकली डायमंडचं एक डुप्लिकेशन असतं आणि मेझनाइन स्टोन तुम्ही विकत घ्या, त्याचे भाव हे भविष्यामध्ये वाढणार आहेत, गुंतवणूक तुम्ही करा. आणि ह्याच्यामध्ये फक्त गरीब नाही तर अनेक श्रीमंतांनी देखील ह्याच्यामध्ये पैसे गुंतवले. काही काही ग्राहकांनी 20 लाख रुपये, 25 लाख रुपये देखील याच्यामध्ये गुंतवलेले आहेत. आणि ह्यांनी आठवड्याला आम्ही तुम्हाला 10% इंटरेस्ट देऊ, 11% इंटरेस्ट देऊ, त्यांनी जवळपास वर्षभर इंटरेस्ट दिले देखील. हे त्यांचं फसवणुकीचं त्यांचं पॅटर्न होतं. एकंदरीत अध्यक्ष महोदय, ही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी होती. ह्याच्यामध्ये 4 डायरेक्टर होते. 2 डायरेक्टर जे होते ते युक्रेन देशाचे होते आणि 2 डायरेक्टर जे होते ते इंडियन होते, आपले भारतीय नागरिक होते. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये तक्रार जी पहिली आली ही 6 जानेवारीला ही पहिली तक्रार ही दाखल झालेली आहे. आणि 6 जानेवारीला तक्रार आल्याच्या नंतर आपण सगळ्या हालचाली चालू केल्या आणि आपल्या गृह विभागाच्या मार्फत तिथे आपण छापे टाकले, आपण सगळ्या चौकशा आपण चालू केल्या. आणि जेव्हा लक्षात आले की ही फसवणूक आहे, लगेचच आपण त्यांचे जे काही अकाउंट्स आहेत सगळे आपण फ्रीज केले, त्यांच्या जेवढ्या मालमत्ता आहेत सगळ्या आपण फ्रीज केल्या. आणि आजपर्यंत जे काही याच्यामध्ये आपण कारवाई जे केलेल्या आहेत त्याच्यामध्ये मॅनेजिंग डायरेक्टर काही आपण ह्याच्यामध्ये आहेत, काही ह्याच्यामध्ये त्या कार्यालयामध्ये काम करणारे काही कर्मचारी आहेत. असं आपण 7 लोकांना आपण अटक केलेली आहे. त्याच्यामध्ये एक डायरेक्टर आहे, 4 लोकांपैकी एक जे डायरेक्टर आहे त्याच्यापैकी एकाला आपण जे इंडियन आहेत, जे भारतीय आहेत, त्यांना आपण अटक केलेली आहे. दुसरं जे आहे भारतीय आहे ते फरार आहे, परंतु माहिती घेता मी आता त्याच्याबद्दल खुलासा इथे करणार नाही, परंतु माहिती घेता लवकरच ते देखील अटक होतील. अध्यक्ष, 6 तारखेला ही तक्रार दाखल झाल्याच्या अगोदरच डिसेंबर महिन्यामध्येच जे 2 युक्रेनियन जे होते ते डिसेंबर महिन्यामध्येच त्यांनी इथून पलायन केलं आणि हा गुन्हा उघडकीस व्हायच्या अगोदर इथून पळून गेले. एकंदरीत ज्या वेळेला काल देखील लक्षवेधीवरती बोलत असताना मी सांगितलं की हे फसवणूक जे क्राईम जे करतायत, सायबर क्राईम किंवा हे असे काही ठराविक जे क्राईम करतायत, हे ज्या वेळेला अकाउंटमध्ये पैसे आणतात लगेचच ते त्याचं डॉलरमध्ये कन्व्हर्जन करतात किंवा फॉरेन करन्सीमध्ये कन्व्हर्जन करतात आणि हे पळून जातात.
नाही आहेत, नाही आहेत. मंत्री.
आपल्याला आपण जो प्रश्न विचारलेला आहे तर आता आपण ह्याच्यावरती चौकशी चालू असताना की ह्यांना अटक केल्यानंतर पुढे काय होणार? जे काही गरीब शेवटी आयुष्याची सगळी पुंजी ही या काही काही कुटुंबांनी याच्यामध्ये लावलेली आहे, अशा वेळेला हे पैसे त्यांना परत कसे मिळणार? आपण आजपर्यंत किती वसुली केलेली आहे किंवा किती रक्कम आपल्याकडे जमा आहे किंवा किती गुंतवणूक झाली? अध्यक्षमध्ये जी माहिती आपल्याकडे आजपर्यंतची आहे ती जवळपास गुंतवणूकदारांची संख्या जी आजपर्यंत आपल्याकडे मिळालेली आहे ती 16,788 गुंतवणूकदारांची संख्या ही याच्यामध्ये आजपर्यंत आपल्या निदर्शनास आलेली आहे. आणि जवळपास 140 कोटी ह्या 16,786 गुंतवणूकदारांची जी फसवणुकीची रक्कम आहे ती जवळपास 140 कोटीच्या दरम्यान ही आहे. आणि त्या 140 कोटीपैकी जवळपास 35 कोटीची रक्कम ही आपण रिकव्हर केलेली आहे. त्याच्यामध्ये काही ज्वेलरी आपण आपल्या ताब्यात घेतलेली आहे. त्यांच्या जे बँक अकाउंट होते त्याच्यामध्ये जवळपास 19 कोटी आपण ते फ्रीज केले, ती रक्कम आहे. आणि जे आपण जेव्हा आपण रेड केला त्यावेळेला काही तिथे रोख रक्कम देखील मिळाली, 8 कोटीची रक्कम ती आपण याच्यामध्ये जमा केलेली आहे. आणि आपल्या माहिती करता सांगतो की ज्यावेळेला हे व्यवहार व्हायचे अनेक वेळा कॅशने व्हायचे, काही हवालाचे लोक देखील याच्यामध्ये समावेश होते, त्यांना देखील आपण अटक केलेली आहे. आणि 9 आरोपींच्या विरोधामध्ये म्हणजे 9 आरोपी जे फरार झालेले आहेत त्याच्यामध्ये जे आंतरराष्ट्रीय आरोपी आहेत त्याच्यामध्ये ब्लू कॉर्नर नोटीस आणि याच्यामध्ये आपण लुकआउट नोटीस देखील आपण इंटरपोलला आपण दिलेली आहे. आणि रिकव्हरीच्या बाबतीमध्ये अध्यक्षमध्ये आपण याच्यामध्ये MPID ऍक्टच्या अंतर्गत रिकव्हरीच्या बाबतीमध्ये काही याच्यामध्ये नियम आहेत. त्याच्यामध्ये जे जिल्हाधिकारी आहेत त्यांना याच्यामध्ये ते कमिटीचे याच्यामध्ये अध्यक्ष असतात आणि त्यांना याच्यामध्ये अधिकार असतो. एकंदरीत ह्याचा प्रस्ताव हा शासनाकडे जेव्हा प्राप्त होतो ते आपण संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडे आपण देतो, त्यांच्यावर पण न्यायालयामार्फत ह्याचा लिलाव होतो आणि त्या प्रक्रियेमार्फत त्यांना ती रक्कम ही लिलावामार्फत जे ज्यांची फसवणूक झालेली आहे त्यांना ती परत दिली जाते आणि त्या त्या रेशोमध्ये दिली जाते. तर मला वाटतं ह्या प्रोसिजरला साधारणतः किती अवधी लागेल हे आता तसं सांगता येणार नाही, परंतु शासनाकडे जसा प्रस्ताव सादर होईल त्याच्यावरती योग्य ती कारवाई केली जाईल.
सन्माननीय सदस्य शशिकांत शिंदे साहेब आहे, बोलू दे त्यांना, एका सेकंदात बोलतात.
अहो इकडं तिकडं देतात सगळे, नावं असली तरी असं नाही.
ठीक आहे
बरं बोला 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 ताई बोला, चला.
ताई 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 एक असू दे असू दे.
महिलांना पहिलं
चला मनीषाताई घ्या पटकन.
विषय नाही आहे.
मनीषाताई घ्या ना, घ्या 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 मनीषाताई घ्या.
काय माझं नाव आहे त्या लक्षवेधी.
अरे तर बोला तर घ्या,
अरे पण
तुमचं नाव आहे ताई, तुम्ही बोला.
एक मिनिट, सॉरी, नाही मला याच्यात इंटरप्ट नाही करायचं आहे. लक्षवेधीमध्ये माझं नाव दुसऱ्या क्रमांकावर आहे, पण हे असं कसं?
पण ते बोलू द्या आता, बोलू दे.
मी हात कधीचाच वर केलाय.
बरोबर आहे, पण त्या लक्षवेधीमध्ये त्यांचं नाव आहे म्हणतायत त्या, पण देऊ द्या, देऊ द्या ना. शिंदे साहेब बोला ना तुम्ही.
एक मिनिट, नाही माझा धन्यवाद सभापती महोदय.
होय होय, मनीषाताई बोला, माझी विनंती आहे.
या विषयाचं गांभीर्य माननीय विक्रम काळेजी सदस्य यांनी ऑलरेडी अधोरेखित केलं आहे. माझा प्रश्न असा आहे की जानेवारी 2025 मध्ये उघडकीस आलं, परंतु शिवाजी पार्क पोलीस स्टेशनमध्ये 29 जून 2024 दादर पोलीस स्टेशनला पोलीस उपनिरीक्षक विनय माने यांच्याकडे ही तक्रार पहिले प्राप्त झाली. त्याच्यानंतर ही तक्रार करणारे कोण होते? स्वतःच ते जे संचालक आहे त्यांनीच याची तक्रार दाखल केली आहे. त्याच्यानंतर पुन्हा जून 2024 मध्ये पोलिसांना त्यांनी पत्र पाठवलंय. नवी मुंबई पोलीस आर्थिक गुन्हे शाखामध्ये ऑक्टोबर 2024 मध्ये टोरेस कंपनीच्या संचालकाला बोलवले होते.
तरी त्यांना संधी देतो,
म्हणजे कंप्लेंट 6 महिने अगोदर झालेले आहेत. मग पोलिसांनी म्हणजे हायकोर्टाने देखील पोलिसांवर ताशेरे ओढले आहेत की पोलिसांनी याच्यावर ॲक्शन का नाही घेतली? त्यांना अगोदरच बोलवून घेतलं असतं तर आता या सगळ्या रेड कॉर्नर नोटीस वगैरे आपण पाठवतो, कारण ते सगळे आता पलायन करून गेलेले आहेत.
प्रश्न घ्या ना, प्रश्न घ्या ना.
तर माझा प्रश्न हा आहे की याच्यावर पोलिसांनी ॲक्शन का घेतली नाही, कोणी दिरंगाई केली, त्याच्यावर आपण काही या अधिकारी ज्यांनी त्याच्यावर वेळेत ॲक्शन नाही घेतली त्यांना का बोलवलं नाही, तो एक प्रश्न आहे. त्यांच्यावर आपण काही ॲक्शन घेणार का? आता तो जो कायदा आहे त्याच्या अंतर्गत हे सगळं तुम्ही वाटणार आहात, तो MPID जो कायदा आहे, परंतु या जाहिराती अशा जेव्हा येतात, आता आपण एक मी तुम्हाला एक हे तक्ता वाचून दाखवते की 2018मध्ये हे जे स्कॅम्स होतात त्याची संख्या 2271 होती, 19मध्ये 387 होती, 2020मध्ये असे स्कॅम्स 326 झालेत, 2021मध्ये 372 झालेत.
मनीषाताई ऐका, तुम्ही
ऐका ना, मी आज पहिल्यांदाच बोलते, तिसऱ्या
प्रश्न पुकारा, मग आता त्याची व्याप्ती कशाला वाढवताय?
नाही याचं गांभीर्य कळावं ना खात्याला. त्याच्यानंतर 2023मध्ये 421, 2024मध्ये 433, म्हणजे हे स्कॅम्स वाढत चाललेत.
बोलू द्या.
जेव्हा अशा जाहिराती होतात, जेव्हा अशा जाहिराती येतात की तुम्ही डबल किंवा टिबल करतात, तर त्यावेळी या अशा पुढच्या जाहिरातींवर आपण आळा घालणार का, हा माझा प्रश्न आहे.
मग सभापतींनी सांगितलं लवकर होतं. बरोबर, एका मिनिटात
अध्यक्ष महोदय, तक्रार ही अगोदर दाखल झाली आणि त्याच्यावर कारवाई झाली नाही असं सन्माननीय सदस्यांचं म्हणणं आहे.
बोलू द्या.
परंतु जे काही गुंतवणूकदार होते त्यांना रेग्युलर इंटरेस्ट मिळत होता आणि रेग्युलर इंटरेस्ट मिळत होता म्हणून ह्याच्यामध्ये कंपनीच्या किंवा त्या परताव्याच्या विरोधामध्ये तशी कोणी तक्रार केली नव्हती. परंतु तरीसुद्धा सामान्य सदस्यांनी जी माहिती इथे सादर केलेली आहे त्या आधारे नक्कीच त्या बाबतीमध्ये आम्ही देखील चौकशी करू आणि जर का ह्याच्यामध्ये दिरंगाई झाली असेल तर नक्कीच योग्य ती कारवाई देखील केली जाईल. दुसरं अध्यक्ष महोदय, आपण ह्याच्यामध्ये प्रामुख्याने मी सांगू इच्छितो की रिकव्हरी नक्कीच ही कठीण असते. शेवटी 140 कोटीचा ह्याच्या गुंतवणूकदारांनी पैसे गुंतवले होते आणि आपण फक्त 35 कोटी रिकव्हर करू शकलो. ते देखील वाटप करत असताना MPID ॲक्टच्या अंतर्गत नक्कीच थोडी लेंदी प्रोसिजर आहे, त्याच्यामध्ये न्यायालयाने देखील प्रोसिजर फॉलो करावी लागते. परंतु नक्कीच हे पैसे लवकरात लवकर मिळावे असा आमचा प्रयत्न असणार आहे. भविष्यामध्ये अशा घटना घडू नये. आपल्याकडे आता EAW आहे, म्हणजे इकॉनॉमिक ऑफेन्स विंग आपल्याकडे आहे, ते फक्त तपास करतं, परंतु इकॉनॉमिकली ऑफेन्स जे केले जातात ते प्लॅनिंगने केले जातात. त्याला इंटेलिजन्सचं लक्ष असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून आज ह्या लक्षवेधीच्या मार्फत मी संबंध महाराष्ट्राला सांगू इच्छितो की महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र शासन इकॉनॉमिक इंटेलिजन्स युनिटची स्थापना करणार आहे आणि ह्या इंटेलिजन्स युनिटच्या मार्फत असे जे ऑफेन्स जे होत आहेत त्याच्यावरती बारीक लक्ष ठेवण्याचं काम हे करेल सगळ्याच गोष्टींवरती.
गुड.
कारण शेवटी इंटेलिजन्सचं काम हे ह्याच्यामध्ये आपण गुन्हा घडायच्या अगोदर हे अतिशय महत्त्वाचं असतं. आणि अशा जेवढ्या फायनान्शियल इन्स्टिट्यूट्स आहेत ज्या फसवणुकीच्या दृष्टीने महाराष्ट्रामध्ये येत आहेत त्यांच्यावरती लक्ष ठेवण्याचं काम हे युनिट करेल.
चला शशिकांत शिंदे साहेब.
महोदय, विक्रम काळेंचा मी मनापासून धन्यवाद मानेल. ही लक्षवेधी मांडली. खरं म्हटलं तर सामान्य जनतेचे पैसे याच्यामध्ये प्रचंड अडकलेले आहेत आणि मंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं आहे. ही पहिली घटना नव्हे.
तर ह्या अशा घटना गेल्या काही वर्षापासून महाराष्ट्रामध्ये सातत्याने या ठिकाणी झालेल्या आहेत. अनेक कंपन्या आहेत की त्या कंपन्यांनी गुंतवणूक करण्याच्या आणि चांगला असं आमिष दाखवून वेगवेगळ्या प्रकारच्या फसवणूक केलेल्या आहेत आणि ही मंडळी बाहेर निघून जातात. आमचा विषय एवढा आहे की एकदा बाहेर गेला की कोर्टाचं तिथं कंट्रोल येतो, मग कोर्टाच्या आधिपत्याखाली नियंत्रणाखाली त्या ठिकाणी त्याचं हे होतं. पण मूळ पैसे हे ठेवीदारांना आणि बाकीच्यांना गरिबांना मिळत नाही. यासाठी 2-3 प्रश्न माझे आहेत.
लक्षवेधी पुकारतो पुढचं.
आपण आता बोलला की आपण आता युनिट स्थापन करतोय. खरं म्हटलं तर माझा बेसिक प्रश्न आहे की आपण बघितलं की परदेशामध्ये जे लोक पैसे बुडून गेले ते परत आलेले नाही आहेत आणि त्यांना कायद्याची भीती राहिली नाही.
शिंदे साहेबाचं उत्तर दिलं. संबंधित मंत्री आहेत का इथं?
म्हणून आत्ता मी तुम्हाला सांगतो, आता नवीन योजना आलेल्या आहेत दुबईमध्ये गुंतवणूक करण्याची.
कोणाच नाही, नाही, तिसरा लक्षवेधी मंत्री.
या अगोदरच सरकारला या इथून दाखवतोय, दुबईमध्ये गुंतवणूक करण्याच्या बाबतीमधल्या नवीन फायनान्स कंपन्या, नवीन ठेवी कंपन्या या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सुरू झालेल्या आहेत. अनेक लोकांचे पैसे त्या ठिकाणी गुंतवणूक केले जात आहेत. मला 2-4 प्रश्न विचारायचे आहेत की आपण इथं उत्तर दिलेलं आहे की 9 परदेशी आरोपी विरुद्ध ब्लू कॉर्नर नोटीस हे प्रोसिजर आहे, ते परत कधी ताब्यात मिळतील, त्यांची प्रॉपर्टी कधी मिळणे, 5,000 कोटी बुडवायचे, 500 कोटी घेऊन जायचे आणि 2-1,500 कोटी द्यायचे, त्यांचा धंदा चांगला तेजीत चालतो. स्पेसिफिक माझा प्रश्न आहे की ह्यांना लायसन कोण देतं? हे लायसन जे करतात त्या लायसन देताना त्यांना नियमावली आहे का? सेंट्रलचं लायसन असेल तर स्टेटची परवानगी घेतात का? याच्यावर आपलं नियंत्रण केलं पाहिजे की परवानगी घेताना त्याला ते पारदर्शकता करतात का?
प्रश्न प्रश्न प्रश्न
तर तशा पद्धतीने आपण त्याच्यावर नियंत्रण करण्यासाठी महाराष्ट्र शासन कंट्रोल करणार का? एक. दुसरं, आता ज्या ज्या कंपन्या अशा प्रकारच्या चालू आहेत महाराष्ट्रामध्ये त्याच्या बाबतीमध्ये आपण चौकशी करून त्या ठिकाणी त्याच्या बाबतीमध्ये काळजी घेणार आहात का? दोन. आणि जे आरोपी अशा पद्धतीने पळून जात आहेत त्याच्या संदर्भामध्ये आपण त्याची प्रॉपर्टी जप्त करतो, परंतु त्या हातात लागत नाही, त्यांच्या बाबतीमध्ये केंद्र सरकारची मदत घेऊन ताबडतोब त्यांच्या अटक करून, नाहीतर ते मल्ल्या गेले बाकीचे गेले तसे हे परत येणार नाही. आणि म्हणून या सर्व गोष्टीच्या बाबतीत महाराष्ट्र शासन काय कारवाई करणार? हा आता याच्यामध्ये किती कोटी रुपये आपले बुडालेले आहेत आणि किती कोटी रुपये वसूल झालेले आहेत याची आपण उत्तरं द्यावी.
थेट तुमची पुकारतो मी,
अध्यक्ष महोदय, सदर टोरेस कंपनी जी होती ती ज्वेलरी स्टोअर म्हणून त्यांनी तिथे ते दुकान टाकलं होतं.
पुकारतो आता.
ते कुठे इन्व्हेस्टमेंट बँकिंग वगैरे अशी ती फॅसिलिटी नव्हती.
काय झालं आता? 20 मिनिटं झाली याला.
आणि ते मगाशी म्हटल्याप्रमाणे ते मधुन अँड स्टोन ते विकत होते आणि ज्वेलरी विकतायत त्यांनी असं दाखवलं होतं.
हो, 20 मिनिटं झाली लक्षवेधीला. नाही, पुढची लक्षवेधी नाही सांगितलं तुम्हाला.
त्यामुळे ह्याच्यामध्ये RBI किंवा सेबी किंवा अशा कुठल्या त्यांना परवानगीची गरज नव्हती.
पटपट घ्यायला सांगितलं.
परंतु नक्कीच अशा जेव्हा इन्स्टिट्यूट्स या स्थापन होतात त्याच्यामध्ये आपण काळजी घेणं गरजेचं आहे.
20 मिनिटं झाले, 20 मिनिट झाले.
त्यासाठीच इकॉनॉमिक इंटेलिजन्स युनिट हे त्यासाठी महत्त्वाचं आहे की जेव्हा अशी एखादी कंपनी चालू होते, शेवटी आपलं पोलीस विभाग हे माहिती घेईल की कुठे गैरव्यवहार आढळत असेल तर ती योग्य वेळेत थांबवणं, कारण हे परदेशी नागरिक जे होते ते
1.5 वर्ष भारतामध्ये राहिलेले आहेत, हे काही परदेशामध्ये नव्हते. आणि ते जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आता इथे काहीतरी कारवाई होऊ शकते, त्यांना डाऊट आला, लगेच ते पळून गेले तक्रार व्हायच्या अगोदर. आणि म्हणून मला वाटतं भविष्यामध्ये अशा गोष्टी टाळण्यासाठी आपण हे युनिट जे आहे ते उपयोगी पडेल. आपलं जे म्हणणं आहे की अशा अजूनही काही कंपन्या ह्या राज्यामध्ये कार्यरत आहेत, नक्कीच जर अशी माहिती जर का आपल्याकडे कुठली असेल, आपल्या कोणाकडे डाऊट असेल, आपण ती माहिती आमच्यापर्यंत द्या, त्यांच्यावरती आम्ही योग्य ती कारवाई आम्ही करू.
मागं पुढे. आता पुढची लक्षवेधी पुकारतोय मी. शिंदे साहेब 20-20 मिनिटं उत्तर झाली त्यावर. मला सभापतींनी मला निर्देश दिलेत काही. एक सेकंदात बोलता का? बसा बसा बसा, एका मिनिट, एका सेकंदात
पण राज्य सरकारकडे पॉवर्स आहेत. जे लोक अशा प्रकारच्या गुंतवणूक करावं म्हणून दाखवणाऱ्या स्कीम देत आहेत त्यांची प्रत्येक डिपार्टमेंटनी तुम्ही गृह खात्याने चौकशी करून त्याचा अहवाल तयार करा आणि त्यात चुकीचा असेल तर आत्ता त्याला आळा घाला, एवढीच आमची विनंती आहे.
बसा बसा बसा. देतो ना मी, देतो ना. दोघापैकी एक ठरवा.
नाही, अशा जे इन्स्टिट्यूट्स आहेत नक्कीच त्याच्यावरती आम्ही लक्ष ठेवून आहोत. जिथे गैरव्यवहार असेल तिथे नक्कीच कारवाई केली जाईल.
चला धन्यवाद. पुढची लक्षवेधी पुकारतो. लक्षवेधी एका सेकंदात ना. चला प्रसाद लाड,
विचारतो, आपण प्रचंड अशा प्रकारच्या फसवणाऱ्या योजना पाहिल्या, अजूनही चालू आहेत, रोज लोक करतायत. ह्याच्यामध्ये ह्या ज्या कंपनीनी ज्या वेळेला प्रायव्हेट लिमिटेड कंपनी उघडली, त्या दुकान जे भाड्याने घेतलं ते माझ्या कार्यालयाच्या खालीच आहे.
आता प्रश्न घ्या.
त्या लोकांनी दुकान भाड्याने घेत असताना महापालिकेचे नियम आहेत, कंपनीचे पेपर द्यावे लागतात, प्रोफाईल द्यावे लागतात, त्याची माहिती द्यावी लागते आणि त्यानंतर महापालिका त्याचा लायसन्स देते. तर अशा प्रकारचं लायसन्स दिलं असताना ह्याची क्रॉस चेक केलं गेलं होतं का महापालिकेकडनं आणि पोलिसांकडनं?
हो,
दुसरा विषय, याच्या पुढे भविष्यात अशा प्रकारची दुकानं उघडली जाणार नाहीत या बाबतीत सरकार SOP तयार करणार का?
बंटी पाटील साहेब नाही, बंटी पाटील
आणि तिसरा प्रश्न, जे तुम्ही म्हणालात की इकॉनॉमिक इंटेलिजन्स युनिट तुम्ही चालू करताय, तर अशा प्रकारचे गुन्हे आजकाल सर्रास होतात.
ते उद्या सांगायचं का? ते सुट्टीवर देऊन द्या मला काय सांगायचं. ही लक्षवेधी पुकारायच्या अगोदर.
लोक इकॉनॉमिक ऑफेन्स करतात, 6 महिन्यांनी बाहेर येतात आणि पैसे खाऊन गब्बर होऊन बसून जातात.
लाड साहेब प्रश्न घ्या, प्रश्न घ्या.
तर ह्या लोकांना मकोकासारखा एखादा तुम्ही गुन्हा कायदा बनवणार का?
देतो ना, देतो.
ह्या तीन गोष्टीवरती मला तुम्ही उत्तर द्या.
प्रश्न किती आहेत तुमचे? 3.
अध्यक्ष महोदय, BMC कडनं किंवा महानगरपालिकेकडनं लायसन्स कसं दिलं गेलं अशी माहिती नक्कीच संबंधित विभागाकडनं आपण ती घेऊ. परंतु ह्या सदर कंपनीला शॉप अँड एस्टॅब्लिश म्हणजे आपण जे बेसिकली आपण जे लायसन्स देतो ते लायसन्स त्यांना मिळालं होतं आणि त्या लायसन्सच्या आधारे ते दुकान तिथे किंवा ते शॉप तिथे ते चालवत होते. परंतु नक्कीच जसं म्हटलं तसं शेवटी ह्यांच्या बेसिक जे आहे ना परवानगी घ्यायची गरज असते, हे सगळ्या परवानग्या हे कंपन्या घेत असतात.
एक अनाउन्समेंट करतो.
सुरुवातीच्या काळामध्ये ह्यांच्यावरती कोणी डाऊट घेऊ नये म्हणून लोकल अथॉरिटीजकडनं सगळ्या हे पूर्तता करतात, तिथे हे कुठेही चुकत नाहीत, म्हणून त्यांनी देखील लायसन्स घेतलेलं होतं.
सांगा साहेबांना.
परंतु अशा कंपनीजवरती लक्ष, कारण शेवटी अनेक आपण महाराष्ट्रामध्ये कंपन्या आल्या पाहिजेत ह्याचा आपण प्रयत्न करतोय आणि अशा वेळेला एखादी कंपनी जेव्हा एस्टॅब्लिशमेंट तयार करते, ते तयार करत असताना ती खरी आहे की खोटी आहे ह्याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठीच हे युनिट आपल्याला कामाला येणार आहे.
पाटलांनी मला इशारा केला, मी काय देऊ त्यांना उत्तर? बोलू माईक माईकमधून मी असं सांगतो की पाचवी लक्षवेधी पण आहे, पण संबंधित सदस्य उपस्थित नाही.
म्हणून त्यासाठी हे युनिट नक्कीच भविष्यामध्ये आपल्याला अशा ज्या काही कंपन्या गुंतवणूक करतायत किंवा फसवतायत त्यांच्यावरती कारवाई करणं हे आपल्याला तिथे सोपं जाणार आहे.
त्यांनी निरोप पाठवलेला आहे की मी येणार नाही.
आणि नक्कीच या बाबतीमध्ये आपण MPID act हा आपण लागू करतो, परंतु या गुन्ह्याची व्याप्ती बघता मकोकासारखा कायदा ह्याला लागू करता येईल की नाही याचा मी विचार देतो.